धाराशिवमधल्या कळंबमधली जी महिला आहे तिला नेमकी किती पैसे ठरवले होते? ती महिला म्हणजे नेमकी कोण आहे? त्या महिलेकडून याच्या अगोदर असे किती प्रकरण यांनी वाजवलेत, किती लोकांना अशा प्रकरणामध्ये गुंतून संपवलंय, त्याचाही सखोल तपास मला वाटतं झाला पाहिजे. जो असणारा महाजन नावाचा जो अधिकारी आहे त्याच्यावरती कडक कारवाई करून त्याला या गुन्ह्यामध्ये वर्ग केलं पाहिजे आणि त्याला सुद्धा फाशीच झाली पाहिजे. त्या पोलिसांवरती कार्यवाही का झाली नाही? ते राज्य सरकारचे जावई आहेत का? त्यांच्यावरती कारवाई कधी होणार? मृत्यूला शहार येईल, हैवानाला सुद्धा पाझर फुटेल, इतक्या क्रूरतेने संतोषांना देशमुख यांच्यासारख्या एका लोकप्रतिनिधीची हत्या झाली आणि संपूर्ण महाराष्ट्र हादरला. आपण पाहिलं की सोशल मीडियावरती संतोषांना देशमुख यांचे फोटो झळकू लागले. एवढ्या क्रूरपणे त्यांची हत्या केली गेली. संपूर्ण महाराष्ट्र आज निशब्द आहे. संपूर्ण महाराष्ट्र सुन्न होईल अशा पद्धतीने संतोष देशमुखांची हत्या केली गेली. संतोष देशमुखांच्या हत्येचे पंधरा व्हिडिओ आणि आठ फोटो महेश केदारच्या मोबाईलमधून पोलिसांना मिळाले. तो व्हिडिओ, फोटो एवढे विदारक आहेत की त्या मारेकऱ्यांची तुलना राक्षसांची करणं राक्षसांचा अपमान ठरेल. रिंगण करून संतोष देशमुखांना मारलं गेलं. मारताना शरीरावरले सर्व कपडे काढून टाकण्यात आले. संतोषांना अक्षरशः पायी चाटायला लावले, थुका चाटायला लावला, पिण्यासाठी पाणी मागितलं. या इंग्रजांच्या पैदाइशीने त्यांना लघवी पाजली. अक्षरशः अर्धमेले झाल्यावरती संतोषांना देशमुख यांच्या चेहऱ्यावरती या अवलादी अक्षरशः मुतल्या. एवढा नीच किळसवाना प्रकार एका लोकप्रतिनिधीच्या बाबतीत होतो आणि या महाराष्ट्रातले असणारे हरामखोर राजकीय नेते, भडवे राजकीय नेते यांना लाजा वाटत नाही. तब्बल तीन महिन्यांचा काळ लोटला गेला. अरे ही व्यवस्था म्हणजे या महाराष्ट्रातल्या राजकीय नेत्यांची आणि या देशातल्या राजकीय नेत्यांची रखेल झाली, रखेल. लाजा वाटल्या पाहिजे. धनंजय मुंडेचा आज राजीनामा घेता तुम्ही. देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार तुमच्या दोघांनी सुद्धा या प्रकरणातून राजीनामे दिले पाहिजे आणि द्यावेच लागतील. तब्बल तीन महिने तुम्ही धनंजय मुंडेला पाठीशी घातलं, वाल्मिक कराडला वाचवण्याचा प्रयत्न केला, मी सुद्धा तेवढे दोषी आहात एवढं लक्षात ठेवा. गुन्हा करणारा जेवढा दोषी आहे तेवढा गुन्हेगाराला पाठीशी घालणारा सुद्धा दोषी असतो आणि तुम्ही सुद्धा दोषीच आहेत. मराठा समाजात जन्माला आलेले अजित पवार, जर तुमच्या मुलाच्या बाबतीत या गोष्टी झाल्या असत्या तर तुम्ही काय केलं असतं? एकदा तरी विचार करा. अरे कुणाचा तरी भाऊ गेलाय, कुणाचा तरी मुलगा गेलाय, कुणाचा तरी बाप गेलाय. अरे या समाजानं आपला सरपंच गमावलाय, एक लोकप्रतिनिधी गमावलाय आणि तुम्हाला त्याचं कुठल्याही प्रकारचं कसलंच गांभीर्य नाही. भर दिवसा अपहरण करून निर्घृणपणे एका सरपंचाची हत्या होते आणि तब्बल तीन महिने उलटून सुद्धा सर्व पुरावे असताना सुद्धा या संतोषांना देशमुखांना न्याय मिळत नाही म्हणजे काय?
कुठं चाललाय हा महाराष्ट्र? काय चाललंय या महाराष्ट्रात? धनंजय मुंडेला पाठीशी घालतात. अरे त्या वाल्मिक कराडला फाशी देऊ नका, त्याची नार्को टेस्ट करा. त्याच्या असणाऱ्या त्या पिलावळी वड्या खोड्यांनी काढलेल्या त्या पैदाइशी त्यांची नार्को टेस्ट करा. त्यांच्या पाठीशी असणारे राजकीय नेते नेमकी कोण आहेत त्याची सखोल चौकशी होईल आणि त्याच्यानंतर या हरामखोरांना मस्साजोगावच्या ताब्यात द्या, गाव पाहून घेईल. काय करायचं त्यांना, सोडायचं की त्यांना फोडायचं? न्यायव्यवस्थेवरला लोकांचा विश्वास उडत चाललाय. अरे उडायचं राहिलाच कुठं, उडाला. संपूर्ण महाराष्ट्र आज हळहळ करतोय आणि या हरामखोरांना एवढं क्रूर कृत्य करून त्यांचं समर्थन करणारे या बीडमधले असणारे जे गांडूर लोक आहेत त्यांचा सुद्धा मी या जाहीर निषेध करतो. यांचे लाल थोबाड हे इंग्रजांच्या पैदाइशी आहेत, ह्या मराठ्यांच्या नाही, ह्या बहुजनांच्या पैदाइशी नाहीत, हे पहिलं लक्षात घ्या. यांचे थोबाड तुम्ही नीट पहा. म्हणजे हे मिश्र वर्जन आहे, हे बहुजनांच्या अवलादी नाही आहेत, ह्या मराठ्यांच्या अवलादी नाही आहेत. मी जातीवरती टीका करणार नाही, कारण जात धर्म पंथ यावरती मी कधी टीका करत नाही, कारण माणुसकी ही जात आणि माणूस हाच धर्म. परंतु आज संतोष अण्णावरती जो अन्याय झाला, त्यांच्या कुटुंबावरती जो अन्याय झाला, त्यांच्या कुटुंबाला जो आघात सहन करावा लागतोय तो फक्त इथल्या भडव्या राजकीय नेत्यांमुळं. अजित पवार आणि देवेंद्र फडणवीसांना माझं एक सांगणं आहे, महाराष्ट्रात तुमचं जे सरकार आलं, तुमची जी सत्ता आली ती वाल्मिक कराडमुळे नाही. या महाराष्ट्रातल्या तमाम मतदारांनी लोकशाही मार्गाने तुम्हाला मतदान प्रक्रियेतून मतदान करून निवडून दिलं आणि तुम्हाला सत्तेवरती बसवलं ते लोकांच्या बोकंडी वाचण्यासाठी नाही, लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी. आणि जर तुम्हाला न्याय मिळवून देतात नसेल तर तुम्ही दोघांनी राजीनामा देऊन टाकावा. तसाही तुम्ही राजीनामा द्याच आणि तुम्हाला राजीनामा द्यावाच लागणार, कारण तुम्ही वाल्मिक कराडला, तुम्ही धनंजय मुंडेला पाठीशी घातलं. गुन्हेगारांना तुम्ही का पाठीशी घातलं? फक्त सत्ता टिकवण्यासाठी. अरे प्रत्येकाच्या बुडाखाली अंधारी, तुमच्या पण बुडाखाली अंधारी, जगाला माहिती आहे तुम्ही किती करोड रुपयाचे फ्रॉड केलेत. एक दिवस रावणाची लंका गेली बाबांनो, तुमच्या लंकेला सुद्धा काडी लागणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. सुट्टी कोणालाच नाही. वाल्याचा वाल्मिक झाला पण कोलयुगातला वाल्मिक वाल्या झाला आणि पापाचा घडा भरला, पापाचे रांजण भरले आणि घडा फुटला आणि वाल्या आज आतमध्ये सडत पडलाय. उद्या त्याला फाशी होणार यातही शंका नाही. जरी तो सुटला तरी लोक त्याला माफ करणार नाही, ठेचूनच मारणार, तुम्हाला मी सांगतो. त्याच्यामुळं अजितदादा पवार आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब या पापाचे भागीदार होऊ नका. सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, मला सांगण्याची गरज नाही तुम्ही काय केलंय काय नाही केलंय, कित्येक वेळा मिटिंग झाल्या, काय काय झालं, कसे कसे सेटलमेंट झाली, लोकच होत्या नाहीयेत. एका मराठा समाजातून येतो पण लाज वाटते आमच्या मराठा समाजातल्या या पोरांना मराठा म्हणण्याची. आज हिंदू नितेश राणे, निलेश राणे, अरे कुठे गेले हिंदुत्वाच्या गप्पा मारणारे तुम्ही? अरे एकदाही या संतोष देशमुखांच्या प्रकरणावरती नितेश राणे, निलेश राणे बोलले नाहीत. महाराष्ट्राच्या इतिहासात एवढा क्रूर आणि एवढा दुर्दैवी खून कुठल्याही एका लोकप्रतिनिधीचा किंवा एका सामान्य माणसाचा कधीही झाला नव्हता. एवढा क्रूर खून आमच्या संतोषांना देशमुखांचा झाला. मृत्यूलाही शहारे येतील, हैवानालाही पाझर फुटेल, इतका क्रूर खून या इंग्रजांच्या पैदाइशींनी केला. कोयता, गॅस पाईप, क्लच वायर, लाकडी दांडा, तलवार, लोखंडी रॉड, फायटर, कत्ती, अजूनही काही हत्यार वापरण्यात आली. Santosh deshmukh अर्धमेले झालेले असताना त्यांच्या चेहऱ्यावरती लघवी करण्यात आली. जो या गुन्ह्यातला एक मुख्य सूत्रधार म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं तो आहे तो सुदर्शन घुले. इंग्रजाची पैदाईस हा घुले अक्षरशः संतोष अण्णा अर्धमेले झाल्यानंतर त्यांच्या छातीच्या दोन्ही बाजूला दोन पायी टाकून त्यांच्या छाताडावरती बसला आणि मादरचोत म्हणतोय काय, मी सगळ्यांचा बाप आहे. अरे एवढा तुमच्या बुडात एवढा दम होता तर मस्त जोकमध्ये जायचं होतं, संतोष अण्णांना फोन करायचा होता, आम्ही येतोय तू पण ये. अरे किरकोळ वादातून एका लोकप्रतिनिधीची हत्या तुम्ही केली. न्यायव्यवस्थेने जरी तुम्हाला सुट्टी दिली तरी या महाराष्ट्र आणि या महाराष्ट्रातला असणारा मराठा समाज तुम्हाला सोडणार नाही, एवढं लक्षात ठेवा. संतोष अण्णा यांना मारताना जात पाहूनच मारलं हे सांगण्याची गरज नाही, मी स्पष्ट करतो तुम्हाला, जात पाहूनच मारलं. संतोष अण्णा देशमुख यांना मारणारे टोटल वंजारा समाजातले पोरं होते. एकाच्याही चेहऱ्यावरती असं कधी जाणवलं नाही की संतोष अण्णांना आपण एवढं मारतोय, आपण चुकीचं करतोय. तर वस्त्र काढली गेली, मेलेल्या जनावराचं कातडं सोलावं तशा पद्धतीने संतोष अण्णांची पाठ सोलली गेली. दुसऱ्या दिवशी या गुंडांच्या चेल्यांनी बाप तो बाप रहेगाचं स्टेटस ठेवलं. संतोष देशमुखांना तब्बल साडेतीन तास अमानुष मारहाण करण्यात आली. Santosh deshmukh यांचं अपहरण ते हत्येचा थरकाप उडवणाऱ्या घटनेचा संपूर्ण घटनाक्रम एक हजार चारशे पानी आरोपपत्रात आहे. एकूण पंधरा व्हिडिओ आणि आठ फोटोंचा उल्लेख पोलीस तपासात करण्यात आला. व्हिडिओ जे शूट केले त्या व्हिडिओ क्रमानुसार मी तुम्हाला सांगतो कुठल्या व्हिडिओमध्ये नेमकी यांनी कशा पद्धतीने मारहाण केली, कशा पद्धतीने संतोष अण्णांचा अमानुष छळ केला ते मी तुम्हाला सांगतो. व्हिडिओ क्रमांक एक, जनावराप्रमाणे मारहाणीनंतर जयराम चाटे ही इंग्रजाची पैदाइश संतोष देशमुखांची पॅन्ट काढतोय. त्याच वेळी केदार राक्षसासारखा दात काढताना तो या फोटोमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. व्हिडिओ क्रमांक दोन, अमानुष मारहाणीनंतर देशमुख अर्ध मेलेले झाले तेव्हा प्रतीक घुले देशमुखांच्या छातीच्या दोन्ही बाजूला पाय टाकून चेहऱ्यावरती लघवी करतोय. व्हिडिओ क्रमांक तीन, सुदर्शन घुले देशमुखांच्या शेजारी उभा राहून फोटो काढतोय, त्यावेळी त्याच्या चेहऱ्यावर हैवानाचे हावभाव दिसत आहेत. व्हिडिओ क्रमांक चार, जयराम चाटे देशमुखांच्या अंगावरचा शर्ट फाडून काढतोय, काढलेला शर्ट हातात धरून मोठमोठ्याने दात काढतोय. व्हिडिओ क्रमांक पाच, मारेकरी पाईप आणि वायरनं देशमुखांवरती वार करतायत, लाथाबुक्क्यांनी मारहाण करतायत, शिवीगाळ करतायत. तारीच्या हत्याराचं बंडल देशमुखांच्या पाठीवर मारून वार केले गेले. राक्षसांनाही पाजर फुटेल. वेदनांनी व्याकुळ झालेल्या संतोष देशमुखांना मारहाण होत असताना महेश केदार हा नराधम मोबाईलमध्ये हसत हसत व्हिडिओ शूट करत होता.
मारहाणीनंतर सुदर्शन घुले हा सगळ्यांचा बाप आहे असं देशमुखांना म्हणायला भाग पाडत होता. संतोष देशमुखांना एका अंतर्वस्त्रावरती बसून त्यांच्या पाठीवरती पाईप, लाकडी दांडेने मारहाण केली गेली. अक्षरशः त्यांच्या पाठीवरती पाईप फोडले गेले, लाकडी दांडे फुटले गेले, पार शरीराची चाळण केली, हाडकांचा भुगा झाला, शरीरामधल्या नसा फुटल्या. इतकं भयंकर एवढे क्रूरतेने त्यांना मारहाण झाली. हैवानासारख्या मारहाणीनंतर देशमुखांच्या शरीरातून मोठा रक्तस्राव होतो. शरीरातलं रक्त ओघळून त्यांच्या तळपायापर्यंत आल्याचं व्हिडिओमध्ये दिसतंय. हत्येनंतर सुद्धा संतोषांना देशमुख यांच्या शरीराची विटंबना झाली. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरला होता. हत्या केल्यानंतर त्यांचा मृतदेह त्या गाडीमध्ये टाकून त्यांनी ज्या ठिकाणी एक महिला तयार करून ठेवली होती त्या ठिकाणी त्यांना मृतदेह घेऊन जायचा होता. आणि जमावाच्या हल्ल्यात, गावकऱ्यांच्या हल्ल्यात संतोषांना देशमुख यांचा मृत्यू झाला. हा बनाव त्या ठिकाणी बनवला गेला, परंतु ते सगळं प्लॅनिंग प्लॅनिंगच राहिलं, तसं काहीच झालं नाही. ॲम्ब्युलन्स आणि पोलीस अक्षरशः केजकडे न येता धाराशिवकडे का त्या गाड्या गेल्या? आणि काही वेळानंतर ज्यावेळेस संतोषांना देशमुख यांचे एक जवळचे सहकारी, ज्या सहकार्याला हे पोलीस ओळखत होते, त्यांनी यांना पाहिल्यानंतर त्या गाड्या पुन्हा पाठीमागे वळवल्या आणि पुन्हा गाड्या केजच्या दिशेने रवाना केल्या. या प्रकरणात वाल्मिक कराड सोबत बाकीचे सगळे तर अडकले गेले, ते जेवढे गुन्हेगार आहेत तेवढे केजचे पोलीस सुद्धा गुन्हेगार आहेत. परंतु चार्जशीट मधून या केजच्या पोलीस कर्मचाऱ्यांचे जो असणारा पाटील यांची नावं का वगळली गेली याचाही सखोल तपास झाला पाहिजे आणि यांना सुद्धा त्या गुन्ह्यामध्ये वर्ग केलं पाहिजे, यांना सुद्धा फाशीच झाली पाहिजे. संतोष देशमुखांचे मित्र त्यांनी महाजन हा पोलीस अधिकारी ओळखला. त्या गाडीमध्ये असणारे एक लेडीज कॉन्स्टेबल आणि अजून तीन चार पोलीस कर्मचारी होते. मग हा महाजन Santosh deshmukh यांची डेड बॉडी घेऊन केजकडे न येता धाराशिवकडे का गेला याचा तपास का नाही झाला? याचा तपास व्हायला पाहिजे, त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे, त्याला सुद्धा या गुन्ह्यामध्ये वर्ग केलं पाहिजे. त्याच्या गाडीत असणारे बाकीचे पोलीस कर्मचारी त्यांना सुद्धा या गुन्ह्यामध्ये वर्गच केलं पाहिजे. केज पोलीस स्टेशनच्या सगळ्याच पोलिसांची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि यांना सुद्धा फाशीच व्हायला पाहिजे. कोण होती अशी ती महिला का ज्या महिलेच्या घरी Santosh deshmukh यांची बॉडी न्यायची होती आणि संतोषांना देशमुख यांना त्या वेगळ्याच प्रकरणामध्ये गुंतवायचं होतं? त्या महिलेचा अजून तपास का झाला नाही? ते प्रकरण अजून गुलदस्त्यात काय आहे? त्या महिलेला सुद्धा या प्रकरणात वर्ग केलं पाहिजे, तिला सुद्धा फासावरती लटकवलं पाहिजे. पण या गोष्टी होण्या अगोदर तिची नार्को टेस्ट झाली पाहिजे. एवढी मोठी घटना घडून महाराष्ट्रभर आंदोलनं पेटवून या वाल्मिक कराडला V I P treatment police स्टेशनमध्ये मिळते असे आरोप सामाजिक कार्यकर्ते अंजलीताई दमाने यांनी केला आहे.